नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी आता अकरा वाजतात आणि मी फ्रेश वगैरे झालो आहे, नाश्ता वगैरे केला, देवपूजा वगैरे केली आणि म्हटलं आता वाड्याकडून जाऊन एक फेरफटका मारून येऊया. वाड्याकडे जे आपली बारीक सारीक रोपं आहेत त्यामध्ये एक वांगी वगैरे धरले आहेत का ते बघून येऊया. तर बघूया आता काय काय धरलं आहे ते. आणि म्हणजे आपण तुम्ही पाठी पाहता आमचा वाडा आहे. पहिली इथं गुरं होती, गुरं वगैरे विकल्यानंतर आम्ही आपली टेम्पो लावण्यासाठी इथं शेड केले. ह्याच्याच बाजूला आपली बारीकशी रोपं आहेत. इथे पाण्याची टाकी आहे, इकडे रोपं आहेत, वांगी आहेत, मिरची वगैरे. वांगी धरलेत, बाकीची होते ती मम्मीने काढून दिली, मिरची सुद्धा काढून दिले. इकडे बाजूला आळू आहेत. परवा आपण वड्या याच पानांच्या केल्या होत्या. अशी बारीक सारीक झाडं आहेत. इकडे जास्वंदीची सुद्धा झाडं आहेत. जास्वंदीची फुलं मगाशी काढून दिली मी देवपूजेसाठी. काजू अजून लहान आहे, इथं काजूला कोवळी कोवळी पालवी आले. हे बघा, हे पपईचं झाड खूप मोठं झालं, याला सुद्धा पपई धरलेत, खालून दिसत असेल तुम्हाला. इकडे सुद्धा नारळ आहे तिला, इकडे सुद्धा केळ आहे, केळीला सुद्धा केळी धरलेत, संध्याकाळी तोडायचेत. पेरूवरती अजून काय नाही. इकडे हे चिक्कूचं झाड आहे, याला सुद्धा अजून नवीन नवीन पालवी येते. ही बघा, थंडी आज थोडंसं थंडी होती, धुकं वगैरे पडलं होतं. इतर दिवशी मध्येच गरम होतं, मध्येच थंडी लागते. इकडे टोमॅटोचं झाड आहे बारकसं, आणि इथं नवीन आळूची रोपं लावलेत. आता जाऊया घरी, मम्मी काय करते बघूया. ती काहीतरी करत होती मला खाण्यासाठी, ते बघूया काय करते. चला. तर बघूया मम्मी काय करते ती माझ्यासाठी. त्या मम्मीने कढई वगैरे ठेवले, ते बारीक बारीक तुकडे करून घेतले. मम्मी आज माझ्यासाठी खाऱ्या शंकरपाळ्या करते, अशाच खाण्यासाठी चहा बरोबर वगैरे टाइमपास म्हणून. मम्मी हे कसलं पीठ तयार केलं?
मैद्याचं.
काय काय टाकलं त्याच्यात?
मीठ, जिरं आणि तेल. सुक्या पिठात तेल ओतायचं.
मैद्यात फक्त मैदा?
फक्त मैदा.
मीठ, जिरं, तेल आणि मैदा असं मिक्स करून ठेवलंय.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या आता अशा बारीक बारीक चपात्या लाटणार, म्हणजे पोळी, आणि त्याची मग अशी कापं करून घ्यायची है ना.
हम्म.
चहा
आपल्याला हवी तशी करायची, लहान हवी तर लहान करायची, मोठी हवी तर मोठी.
हे चहा बरोबर खायला मस्त लागतात. दिवाळीत सुद्धा करतात, आम्ही अशाच सुद्धा करतो. जिरं असल्यामुळे त्याला एक वेगळीच चव येते. इकडे आपली कढई सुद्धा तापते, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता बघूया काय काय करते ती. अशी चपाती लाटून झाली की त्याला कापं मारायचे.
हा अशी. आणि मोठ्या मारतो.
अशी लांबडं असते की खायला पण भारी वाटतात, लांब लांब एकदम पातळ लाटायचे, म्हणजे कुरकुरीत होतात.
हम्म. तेल तापलं.
तेल तापलं,
हम्म.
तेल सुद्धा तापलंय आता बघा
तळून घ्यायचं.
मस्तपैकी. आता या पांढऱ्या आहेत, थोड्या वेळाने तळून झाल्यानंतर अशा मस्तपैकी लाल लाल होतील.
लाल कलर.
मग किती दिवस राहतील या
किती पंधरा वीस दिवस.
ठेवल्या तर ना?
हम्म.
स्टोअर करून ठेवलं तर चांगले राहतात, पण आम्ही काय स्टोअर करून ठेवत नाही.
हम्म.
तर इथं तयार झाल्या झाल्या खायला सुरुवात होईल.
लगेच.
तर तयार ते इथं असे सगळ्याच्या करून घ्यायच्या
हम्म.
मस्तपैकी पोळी लाटायची आणि बारीक बारीक असे कापं करून घ्यायचे आणि मग तळायचे. एकदम सोपे आहेत करायला आणि खायला पण मस्त लागतात, कुरकुरीत. तर म्हणजे आता बघूया आपली आजी काय करते. आजी म्हणजे माझी चुलत आजी, तीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. मी तिला आजी नाही म्हणत, काकू म्हणतो. इथे जेवायला बसले, बाबांना जेवायला वाढलं. आज काय केलं जेवायला?
पाल्याची भाजी, डाळ, भात.
पाल्याची भाजी, डाळ आणि भात असं जेवण केलं नाही. तुला जेवलीस? होय काय? पहिलं बाबांना वाढलं नाही जेवायला.
काय नाही, तुम्हाला नाही समजत तर फोनवर हे करते, मेसेज करते, मेसेज करते.
होय. <laughs> तर बघूया आपल्या शंकरपाळ्या झाल्या काय, जाऊया.
काय नाही, फोनवर बोलतो.
झाल्या का फ्राय? मंडळी आमचा पाटा आहे, म्हणजे कधीतरी वापरतो याला लाईट गेल्यावरती. आता मस्तपैकी लाल लाल झाल्यात शंकरपाळ्या आपल्या आणि खायला तयार आहेत. थंड झाल्यावर खायचे नाही तर तोंड भाजेल. तुम्ही सुद्धा करून बघा आणि खाऊन बघा कशा लागतात त्या, मला पण सांगा. आता आपल्या शंकरपाळ्या पूर्ण फ्राय झालेल्या आहेत आणि त्याला आपण बाजूला काढूया. अशा मस्तपैकी कुरकुरीत. आता दुसरं सोडूया, असंच तळून घेऊया सगळं आणि मग आपल्या शंकरपाळ्या तयार होतील. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण रोज रोज व्हिडिओ अपलोड करणार आहोत नवीन नवीन. उद्या बऱ्याच ठिकाणी फिरायला वगैरे जायचं आहे, त्याच्यासुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करूया. आणि असेच नवीन नवीन पदार्थ आपण बनवत राहणार आहोत, त्याच्यासुद्धा करणार आहोत. सो नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना सर्वांना सांगा करायला. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.